ए, ए, ए,
अरे तो मला अडी
अरे तू इकडून ये.
नाही ना, तिकडे पैसे जाईल ना ते मग.
हो, डायरेक्ट हातान पकडतो ना.
डायरेक्टच पकडाई.
हे पाय, हे, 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 हे घुसताय रे इकडे बोल्या.
इकडून लक्ष ठेवता काका.
बोल्या बोल्या अडी माग.
गाडी घे ठेवा तुम्ही आता.
हे पाय, हे हे, हे पाय, हे चाललंय, हे, हे शेप चालले.
ते बाय, ते बाय, ते बाय, ते तिकडे निघतंय. हे चाललंय.
हे पाय, तिकून चाललं. हे पाय, हे, हे.
इकडे बाई निघताय.
तिकून निघाला गोल्या.
थांबा थांबा थांबा.
अरे धामण नाही का बाप्पा ते? हो, धामण नाही काय?
काय आहे त्या डिझाईन आहे ना, त्या फोडायचं आहे. हा, त्या आता बस बस, साडी साडी ते चाललाय.
कोणचा आहे बोल्या?
धामणाचा आहे ना, धामणाचा.
हा,
पकडलं खाता शक्ती
धामण आहे की रे बा? हा, मी तर सांगतो की तो धामणच आहे. हो.
धामणच तर मोठी राहते.
पाय ना केवढा आहे तर. चालतो आहे तू म्हणजे रे बा केवढं मारा
धरली आता.
ना.
कर ना व्हिडिओ कर ना.
नाही, आज गाडीत घुसते आहे.
<laughs>
बरणी वगैरे आहे का?
बरणी आहे का बरणी?
तर मित्रांनो, खिरोदा गावातील कॉल आहे आपला. इंडियन रॅट स्नेक आहे मित्रांनो, धामण जातीचा साप आहे, बिनविषारी जातीचा साप आहे मित्रांनो. मराठीमध्ये आता नाव धामण, इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक. तर याला आपण सुरक्षितरित्या इथे इथे रेस्क्यू केला, इथून त्याला बाहेर काढला आणि या खिरोद्या गावामध्ये आपण या गावकऱ्यांचे खूप अभिनंदन की यांनी या सापाला मारलं नाही मित्रांनो.
ते याच्यात
यार ब्रेक नीचे लटकला
गाडीच्या इंजिनमध्ये नको घुसू दे.
बाहेर काढणं.
मामी बरणी द्या ना मोठी.
तर बिनविषारी जातीचा साप आहे मित्रांनो, अतिशय अग्रेसिव्ह आहे, तर त्याला आपण शांत करण्याचा प्रयत्न करतो आहे.
आता ना केवढे काय लोक
असाच होता राहून त्या दिवशी.
बाजू साप साप साप.
सावलीत
हेच आहे ते.
करू का? नाही, चालू राहू.
चावत नाही काय, त्याला फणी नाही एखादा.
मग मी तेच तर म्हणतो नाग असता
काय ना.
पाय तू पाणी तोडते ना.
तर मित्रांनो, याचं जे अं, खाद्य आहे मित्रांनो, हे उंदीर साप अं, जास्त खातो. हा शेतकऱ्याचा चांगला मित्र आहे, म्हणून याचं नाव इंडियन रॅट स्नेक आहे मित्रांनो. याची जे धावण्याची जे स्पीड असते ते घोडापछाड पण या सापाला ओळखलं जातं. धावण्याची स्पीड घोड्याबरोबर ती अं, सुद्धा असा जोरात पडू शकतो. अजून बेबी साईजच म्हटलं तरी चालेल. अं, हा साप जवळपास आठ नऊ दहा फुटापर्यंत मोठा होतो. आणि याचे जे तोंड आहे मित्रांनो, या सापाच्या मागच्या शरीराच्या आकारापेक्षा तोंड छोटं असतं मित्रांनो. आणि मागे जो शरीराचा आकार आहे मित्रांनो, तो जाडा असतो आणि शेपटी अशी अतिशय अनिकुचीदार असते. बरेच लोक म्हणतात की याच्या शेपटीमध्ये विषारी काटा असतो, तर तसं काहीच नाही. पाहू शकता तुम्ही, मी त्याला शेपटीच पकडली आहे, विषारी काटा वगैरे काहीच नाही. आणि बऱ्याच लोकांची अंधश्रद्धा आहे की गावडी आणि म्हैसच्या मागच्या पायांना हा साप अशा आट्यापिट्या मारतो आणि दूध पितो. तर मित्रांनो, साप कोणता दूध पित नाही. सापाने जरी दूध पिलं तर साप मरण पावतो, त्याला आजार होतात आणि साप आठ दोन चार आठ दिवसात मरण पावतो जरी तो दूध पिला तर. याचं जे खाद्य आहे मित्रांनो, हे फक्त उंदीर, बेंडकोळी, पक्षी, पक्ष्यांची अंडी याचं हे मांसाहारी खाद्य आहे मित्रांनो. तर याला दूध वगैरे देण्याचा पण प्रयत्न नको करा आणि हा पित पण नाही. तर याला आपण आता सुरक्षितरित्या रेस्क्यू केला खिरोदा गावात आणि याला आपण बरणीत पॅक करून याच्या अधिवासामध्ये रिलीज करू. माझं यूट्यूब चॅनल आहे Sarpmitra kalpesh salunke नावाने. चॅनल असल्यास लाईक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चालतंय.